राम राम भावानो बहिणीनो.
राम राम भावांनो बहिणींनो,
तर आपण कपाशी लावली होती आणि कपाशी लावली आणि पाऊसच गायब झाला. म्हणजे मला वाटतं आपण शनिवारी कपाशी लावली आणि पाऊस गायब झाला. आणि त्याच्यात काय झालं, थोडंफार येत होते, थोडेफार ये उगवायला लागली आणि पावसानं दडी मारली. पण आपलं नशीब इतकं चांगलं आहे, म्हणजे तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती, नानीच्या चेहऱ्यावरती आनंद पाहू शकता का इतका भारी पाऊस चालू झालाय. विजा चमकू राहिल्या, पाऊस इतका जबरदस्त चालू आहे का ज्याचं नाव दे.
एकच नंबर पाऊस आलाय, त्याच्यामुळे शेतकऱ्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला का गगनात मावना. त्याच्यामुळे का आम्ही लय आनंदी झालो आज. असं इकडे वातावरण यावं किती करू राहिले विजांचे, लय आनंद झाला.
विजान ते ना असं भयानक चमकू राहिले, मस्त एक नंबर पाऊस चालू आहे आणि इतका आनंद.
हो.
म्हणजे <clears throat> काय होतं माहिती आहे का, शेतकऱ्याची खरी परिस्थिती सांगा तुम्हाला मी. शेतकरी काय करतो माहिती आहे का, ज्यावेळेस त्याला पीक उभं करायचं असतं त्यावेळेस त्याच्याकडे पैसे नसतात. तर पैसे का नसतात तर आबा त्याला पोरांचे शिक्षण करायचे राहते. माय आणून कोण उभं जवळ
नाही हो. पाऊस लागू राहिला इकडं.
बरं का, बरं का, त्याला पोरांचे शिक्षण करायचे राहते. त्याच्यानंतर आता शेतकऱ्यांना मुली राहत्या, मग मुलीचं लग्न करायचं राहतं. आणि म्हणजे तुम्ही विचार करू शकता का किती म्हणजे बेकार परिस्थिती राहते शेतकऱ्याची. लईच इजा चमकू राहिले राव, म्हणजे व्हिडिओ बंद करावा असं वाटू राहिलं मला, पण तुम्हाला या आनंदाची गोष्टी सांगतो. तर शेतकऱ्याला मग त्या ह्या गोष्टी जे राहते त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या. आता मुलीचं लग्न करायचंय, मग काय करू शकतो तो? काहीच नाही ना. हा, मग तो कर्ज काढतो. कर्ज काढून आता समजा मी माझं स्वतःचं उदाहरण सांगत तुम्हाला, मी मला कपाशी करायची होती, माझ्याकडे कपाशीचं बियाणं घ्यायला पैसे नव्हते, 4 बॅगा लागल्या.
अहो एक दिवस का, एक दिवस लय विचारात पडले, अरे म्हणे सरी तर पाडून बसलो, पण आता बी घ्यायला पैसे नाही. 900 950 रुपयाला एक बॅग राहती, 4-5 बॅगा लागतील म्हणे आपल्याला, एवढे 4-5 हजार रुपये आणायचे कुठून? मग त्यांना मी म्हणलं डोक्यातून लई विचार करून करून डोकं दुखण्यापेक्षा आहे का आहे उलशिक दागिने तेवढे गहाण टाका, पैसे घ्या आणि बी आणा.
हा, मग काय केलं, तिच्या गळ्यातलं घेतलं आणि ते गहाण टाकलं, त्या 5-7 हजार रुपये घेतले त्याच्यात आणि त्याचं बियाणं वगैरे आणलं आणि ट्रॅक्टरवालेच थोडी मेहनतीचे पैसे द्यायचे राहिले होते, ते पैसे बी देऊन टाकले. तर मग काय झालं, ती कपाशी लावली शनिवारी, शनिवारी लावली कारण मला वाटतं आज 8 दिवस झालेच, त्याच वेळेस पाऊस आला होता.
आज कोण आहे? गुरुवार आहे का शुक्रवार? हा शुक्रवार.
गुरुवारी, शुक्रवारी मी कोपरगावला गेलो होतो आणि शनिवारी आपण कपाशी लावली तिकडून आल्यावर, बरोबर आहे ना.
हा हा
मग पाऊस आला त्याच्या दुसऱ्या दिवशी गेलो होतो ना मी, आणि मग
हा. म्हणजे आज 8 दिवस झाले तेव्हा पाऊस आला होता आणि शुक्रवार गेला आणि शनिवारी आपण कपाशी लावली.
पाऊस आला होता, कपाशी लावली.
पण एका इतकं भारी वाटू राहिले आज, इतका आनंद झालाय का काय सांगावं तुम्हाला.
हा,
पाऊस आल्यावर एका शेतकऱ्याला आनंद काय होतो ते शेतकऱ्यालाच विचारा, शेतकरी नक्की कमेंट करेन का शेतकऱ्याला पाऊस आल्यावर किती आनंद होतो म्हणून. त्याच्यामुळे आम्हाला लई लई म्हणजे लई आमची कपाशी एकाच नंबर उतरणार आहे आता. आणि भारी पण उतरली, काही ठिकाणी नाही उतरली, काही ठिकाणी उतरली.
<laughs>
पण मग असं वाटत होतं का बा ते मोड ते कसं राहतं कपाशी थोडीशी नाजूक राहतं.
त्याला मुदनी तयार होते समजा, ते असं वर येतं आणि परत असं वरून पाणी म्हणजे त्याला जोर नाही भेटला ना खालून तर त्या पिकाचं वाटोळं होऊन जातं.
म्हणजे ते कोंब आलेलं राहते का त्याच्या पाकळ्या लगेच गळून जाते, ते म्हणजे मुरून जातं बॉस, जळून जातं जागेवर थोडक्यात.
हा असं. पण आता कपाशीचं एक नंबर उगवण, आता एक नंबर काम झालंय, एक नंबर.
त्याच्यामुळं मग नाही का लईच आनंदी झाले हो नाना हो, तुमच्या तर लईच आनंदी झाले. त्याच्यावरून मी जास्त आनंदी झाले. कारण आहे का आता बघा कपाशी लावलेली आहे त्या ठिकाणी उगलेली आहे, पण आहे का ती काही काही ठिकाणी पातळ तर होणार आहे. आता सानमोड करावं लागल, पण एवढी पण गरज नाही पडायची बरं का भावा बहिणींनो, कारण अर्धी बॅग उरलेली आहे, तेवढा बी तर आपण लावणारच आहे.
नाही एवढी गरज नाही पडणार.
कडाकाठाला जाणार आहे, कुठं सऱ्या जाणार आहे, कुठं ढेपट जादा पडला तिथं जाणार आहे. कारण ती कपाशीचं असं राहतं, लय खोल गेला का खालीच मोड येऊन ते चालत येऊन जातं.
मुदनी तयार होते, मुदनी म्हणते त्याला आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत.
हा, आणि लय माती टाकावा, जास्त कमी टाकावा तर ती वरची माती वाळून गेली.
हा.
ऊन पडत होतं ना मध्ये मध्ये 2-3 दिवस, पण मग आता एवढी वल्ल लय भारी झाली. काय का भाऊ बहिणीनं किती जोरात ईद चमकली, बापरे.
ना ना.
आ?
वाटत.
काय?
लय जोरात ईद चमकली. आता मला या घरात पळालो आम्ही.
तर भावांना बहिणीनं जास्त काय आता दरवाजा लाव, दरवाजा लाव पहिला.
हे वाटत.
काय झालं का?
अरे भे वाटत म्हणले ना चालू नाही तू कोण हे वाटत जरा.
बसा बसा
अरे मा जाऊन दी, मा जाऊन दी यार का ते आता हे जाऊन दी, पण आहे का तिच्यापेक्षा जास्त आहे का मीच लय घाबरलो.
लय जोरात ईद कडकडली, त्याच्यामुळे का बाहेर नाही घरात पळाले.
मीच कातून बाहेर पळालो, घरात पळालो घरात.
बाहेर आता बाहेर घरात पळालं जरा.
ते असं खिडकीतून सुद्धा पहा तुम्ही विजा चमकू राहिलेलं आहे. मग अक्काच काय चालू? अक्का काय करू राहिली होती तू?
ते वांगी भाजी राहिली.
अहो टमाटे
वांगेच भरीत करू राहिली का?
वांगे भाजवले, त्याचं भरीत करायचंय.
भरीत करायचं आहे का? तर चालन मग भावांनो बहिणीनो. <laughs> अक्का म्हणती बंद कर बंद कर बंद कर. अरे पण मीच इतका घाबरलो का मीच बंद करणार आहे.
लय घाबरले बाई, मी तर लय घाबरले अहो. हा सांगा बरं तुम्ही, किती माणूस घाबरत. किती जोरात पाऊस आला, किती काही झालं तर काही नाही वाटत, पण ही जसं जर जादा जोरात आवाज जर आला ना तर लय भीती वाटत. चांगलं चांगलं म्हणजे कोणी पण घाबरू शकत नाही का? नाही का?
नाही नाही लय घाबरलो, खरंच घाबरलो मी.
हा ना, मी तेच म्हणते.
एवढा नाही घाबरत बरं का कधी, पण तुम्हाला सांगतो मी इतका घाबरलो. लय डेंजर चमकलं ना.
लय डेंजरस, लय म्हणजे अजून पण वाजतंय, पण ती जादा जोरात आवाज आला तिचा जास्तच.
हा हा.
म्हणजे असं आहे भाऊ बहिणीनो, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये पाऊस येत होता का त्या टायमाला कोपरगाव तिथं कोकणठाण गाव आहे तिथं आहे का हीच पडली, हीच पडली पांडुरंग मंदिरावर.
तो माहेराला म्हण.
तर एका बरंच म्हणजे असं हे गेलं बुवा, पण देवाना ते कोणावरच येऊन नाही दिली, देवान त्यांच्या अंगावर घेतली ती, त्याच्यामुळं कोणालाच काही झालं नाही. त्याच्यामुळे जास्त हे वाटलं मला आणखीनच. तिथं बघितलं होतं ना बरंच असं तडा गेलेला आहे.
ही कुठंतरी वीज पडली असेल पण 100% कुठंतरी वीज पडलेली, 100%.
काय माहिती आता काही सांगता येत नाही. काय माहिती आता.
तर भावांनो बहिणींनो, तुमच्याकडे चालू आहे का पाऊस?
हे बघा किती आवाज येऊ राहिलाय, त्याच्यामुळं सगळ्यांना राम राम.
<laughs> घाबरली ना?
लईच आवाज येऊ राहिला खरंच.
तर भावांनो बहिणींनो, तुमच्याकडे चालू आहे का पाऊस?
बस ना.
नक्की कमेंट करून सांगा बरं का.
हा
विजाचा कडकडाट चालू आहे आणि आम्ही खरं सांगतो, आम्ही घाबरलेलो आहे, त्याच्यामुळं आम्ही काही जादा मोठा व्हिडिओ बनवू शकत नाही.
हा
मग <laughs>
बस झालं ना, बस झालं. <laughs> लय आवाज येऊ राहिला इकडून कर, इतका आवाज येऊ राहिला भावा बहिणीनं, जोर जोरात ढग वाजू राहिले ढग. <laughs>
तुला पळाली आहे ना माझ्या मागावर, का म्हणून नाही ती आधी चमकली नाही.
लय पळाले बाई मी मी आवाजच तितका जोरात झाला होता.
हीच चमकल्यावर ती उजेड जे पडला का, मी ओळखून घेतलं, म्हणलं आता लय मोठा बार वाढ का.
अहो पण मी इतकी घाबरले का मला असं झालं होतं तुम्हाला.
तुम्हाला लोटून पुढे चालली पा बायको. आणि कालच मला मागितलं का सात जन्म हात नावरा पाहिजे, आणि आज ती चमकली तर मला लोटून पुढे पळायची तयारी तिचीवाली.
हा का तुम्ही पटकन पळा. अहो पण तुम्ही पटकन चालायचं, तुम्ही पटकन चाला, मग मला असं झालं,
अरे मा पाय दुखतो ना. हा
मला असं झालं काय करू काय नाही.
काय खरं नाही भावांनो, कालची वडाची पूजा फेल फेल झाली, फेल.
नाही झाली.
मला लोटून पुढे पळू राहिली तू. हा
अहो नाही झाली हो. घाबरल्यावर माणूस कसं म्हणजे जास्त असं काय होतं काही कळत नाही माणसाला.
काय होतं काय? हा अरे मग एखादी म्हणती अहो तुम्ही पळा लवकर आतमध्ये, असं म्हणली का?
अहो पण तुम्ही ते आवाज यायच्या आतमध्ये होते, आवाज यायच्या अगोदर तुम्ही ते उजाड बघितलं त्याच्या अगोदर आतमध्ये शिरले, मी नंतर आले.
काय खरं हे, मला लोटून पडली, वडाची पूजा फेल झाली.
मग असं कसं काय? नाही नाही असं कसं काय फेल कसं काय होणार?
हा मग काय तर भावानं बहिणीनो
बंद करा ना.
बंद करावं, बस झालं, बस
बंद
नाही बंद करा
झालं.
करतो आता मी.
येड्यावानी.
राम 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 राम.